नमस्कार. मनोरंजन विश्वातून मन हेलावून टाकणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा धबधब्यामध्ये कोसळून दुःखद मृत्यू झाला आहे. प्रसिद्ध रील स्टार आणि ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचा दरीत कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अन्वी कामदार असं तिचं नाव आहे. ती मुंबईतील रहिवासी आहे. अन्वी ही तिच्या मित्रमैत्रिणींसोबत रायगडमधील माणगाव येथे आली होती. 7 जणांचा हा ग्रुप धबधब्यावर आला होता. मात्र त्यावेळीच अन्वीचा पाय घसरून ती दरीमध्ये कोसळली आणि तिचा मृत्यू झाला. 27 वर्षीय अन्वी ही उच्च शिक्षित होती. तिने CA देखील केलं होतं. तिच्या अकस्मात आणि दुर्दैवी मृत्यूमुळे अनेकांना मोठा धक्का बसला असून सगळेजण हळहळ व्यक्त करत आहेत. माणगाव पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार मुंबईतील मुलुंड येथे राहणारी अन्वी पावसाळ्यात मित्रमैत्रिणींसोबत फिरायला गेली होती. व्यवसायाने CA असलेली अन्वी ही तिच्या सोशल मीडिया रील्ससाठी प्रसिद्ध होती. अन्वी ही माणगाव येथे फिरायला गेली असताना ती व्लॉग बनवत होती. मात्र तेवढ्यात तिचा पाय घसरला आणि तिचा तोल गेला. यामुळे 300 फूट खोल दरीमध्ये कोसळून तिचा दुःखद मृत्यू झाला. 6 तासांच्या रेस्क्यूनंतर अन्वीला बाहेर काढण्यात आलं होतं. तिला त्वरित रुग्णालयात नेलं गेलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत म्हणून घोषित केलं. अन्वीला भावपूर्ण श्रद्धांजली.